उमरखेड तालुक्यातील संतप्त धान्य दुकानदार संघटनेने मोर्चा काढून तहसीलदारांकडे पॉज मशीन केल्या जमा. ऑनलाईन धान्य वितरण व्यवस्था कोड मंडळी. उमरखेड धान्य वितरण विभागाने मागील काही दिवसांपासून सीधा पत्रिकाधारक सदस्यांच्या के वाय सी थंब घेऊन अनिवार्य केल्याने शासनाकडून या कामी पॉज मशीन देण्यात आली. दुकानदार यांच्या दिलेली मशीन सर्व्हर डाऊन असल्याने निष्कामी ठरत आहे. या सर्व प्रकारामुळे कोणचेच थंब मशीन वर येत नसल्याने प्रत्येक गावातील नागरिक संतप्त होऊन रास्त भाव दुकानदार यांना हुज्जत घालू लागल्याने दुकानदार या मानसिक प्रकाराला वैतागले असल्याने शासनाने पर्यायी व्यवस्था करावी म्हणून पाच ऑगस्ट रोजी स्थानिक बाजार समिती प्रांगणातून तालुक्यातील पुरुष व महिला एकशे एकोणचाळीस रास्तभाव दुकानदार यांनी मोठा सहभाग घेऊन गळ्यात बंद पडलेल्या पॉज मशीन अडकवून तहसीलवर मोठा धडकवला. दुसरी एक इंटिग्रा कंपनीने चौथी पॉज मशीनला त्याच नेटवर्क आहे. अशा मशीनला कोणत्याही प्रकारे नेट येत नाही. त्यामुळे राशन दुकानदार यामुळे कमालीचे त्रस्त झाले असून सुद्धा केवळ याच कारणामुळे सीधा धारकाला धान्य देता येत नाही. जोपर्यंत कार्डधारकाच्या मशीनवर अंगठा लागत नाही तोपर्यंत त्या मशीन मधून धान्य वितरित होत नाही आणि त्यामुळे कार्डधारक दहा दहा वेळा येऊन दुकानात येऊन वापस जात आहेत आणि वापस गेल्यानंतर कार्डधारक दुकानदाराची बदनामी करत आहेत. त्यामुळे आम्ही सर्व दुकानदार त्रासून आहोत. आमच्याजवळ असलेली मशीन आज तहसील प्र प्रशासनाकडे जमा करीत आहोत. तद्वतच मशीन जमा केल्यानंतर आमचा संप सुद्धा चालूच ठेवू. राज्यस्तरावर सुरू ठेवत असलेले संपकरी सांगत नाही तोपर्यंत आमचा संप सुरूच ठेवणार आहोत, असे मोर्चाचे नेतृत्व करणारे तालुका रास्त भाव संघटनेचे अध्यक्ष रामराव गायकवाड, सचिन ताहेर अली, उपाध्यक्ष अनिल देऊळवाड, सुनील घोडे, अर्जुन जाधव, अविनाश जाधव, सूरज राठोड बिट्टेवाड यांनी विशेष माहिती देताना दरम्यान म्हणाले, मशीन चालू करा आणि लोकांना धान्य वाटप करा व आमचं सर्व शासनाकडे विनंती आहे की त्या मशीनवर जोपर्यंत पूर्णपणे नेटवर्क येत नाही आणि मशीन पुरेपूररित्या चालू होत नाही तोपर्यंत आम्ही कुठलीही मशीन चालू करू शकत नाही आणि याच या बाबतीत प्रशासनाने आमच्यावर दबाव आणू नये आणि वेळोवेळी त्या मशीनवर किंवा दुकानदाराला व्हॉट्सॲपद्वारे कोणतीही सूचना देऊ नये. जोपर्यंत नेटवर्क पूर्ण करा तेव्हा आमची धान्य वाटप काम करायला तयार आहोत आणि आम्ही सर्व परवानाधारक सेवा करण्यासाठीच शासनाने कमिशन बेसिक एजंट आहोत, त्यामुळे आम्हाला धान्याचे वितरण करून कार्डधारकांची सेवा करणे गरजेचे आहे, असे सर्व मोर्चेकरी दुकानदार म्हणाले. अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी yavatmal जिल्ह्यामध्ये मशीन जमा झाल्या आहेत. आमच्या कमिशन वाढीसाठी वाढीच्या संदर्भात ज्या महागाईच्या निर्देशानुसार आम्हाला आता साध्यसिद्ध एकशे पन्नास रुपये कमिशन एका क्विंटल मागे मिळते, तेव्हा त्याऐवजी वाढीव म्हणून प्रति दुकानदार यांना कमिशन न देता तीस हजार रुपये दुकानदार यांना प्रत्येक महिन्याला द्यावेत, अशी आमची आग्रहाची मागणी शासनाकडे या मोर्चाच्या माध्यमातून पोहोचवत आहोत, असे दुकानदार म्हणाले. मोर्चा दुपारी घडल्यावर महसूल कार्यालयात संबंधित विभागाचे कर्मचारी यांच्याकडे पोश मशीन जमा केल्या. या मोर्चात सर्वच राशन दुकान दुकानदारांचा सहभाग होता.
शासनानं आम्हाला ज्या मशीना दिल्या फोर जी म्हणून त्या कंपनीनं, इंटिग्रा कंपनी आणि दुसरी एक कंपनी आहे त्याचं नेटवर्क आहे, अशा मशीनला कोणत्याही प्रकारे नेट नेट येत नाही, त्यामुळे राशन दुकानदार त्रस्त आहेत. परंतु राशन दुकानदार त्रस्त असूनसुद्धा असा विषय आहे की कार्डधारकाला त्यामुळे धान्य देता येत नाही. जोपर्यंत कार्डधारकाचा मशीनवर अंगठा लागत नाही तोपर्यंत त्या मशीनमधून का मशीनमधून धान्य वितरित होत नाही आणि त्यामुळे कार्डधारक दहा दहा वेळा येऊन दुकानावरून वापस जात आहेत आणि वापस गेल्यानंतर कार्डधारक का कार्डधारक दुकानदाराची बदनामी करत आहेत. त्यामुळे त्याला त्रासून आम्ही आमच्या मशीना आज तहसील प्रशासनाकडे जमा करीत आहोत. तत्वचत मशीन जमा केल्यानंतर आमचा संपसुद्धा चालू आहे राज्यस्तरावर. जोपर्यंत आमचा संप आम्हाला सांगणार नाही की मशीना चालू करा आणि लोकाला धान्य वाटप करा, आमचा आमचा सर्व शासनाकडे अशी विनंती आहे की त्या मशीनवर जोपर्यंत नेटवर्क फुल नेटवर्क येत नाही आणि मशीना पुरेपूर रित्या चालू होत नाहीत तोपर्यंत आम्ही कुठलीही मशीन चालू करू शकत नाही. आणि याच्यावर प्रशासनानं आमच्यावर दबाव आणू नये आणि वेळोवेळी त्या मशीनवर किंवा दुकानदाराला व्हॉट्सअपद्वारे कोणत्याही सूचना देऊ नये. जोपर्यंत तुम्ही तुम्ही तुमचं नेटवर्क पूर्ण करा, आम्ही वाटप करायला तयार आहोत, आम्ही सेवा करण्यासाठीच आहोत, आम्ही शासनाचे एक एजंट आहोत, कमिशन एजंट. त्यामुळे आम्हाला धान्याचं वितरण करून कार्डधारकाची सेवा करणं गरजेचं आहे.
तुमच्या गळ्यामध्ये ज्या मशीन आहेत प्रत्येकांच्या, आज ह्या मशीन तुम्ही जमा करणार आहात,
बिलकुल आज आम्ही तहसील कार्यालयावर जमा करणार आणि हा महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये उपक्रम चालू आहे. आता सकाळी बऱ्याच ठिकाणी yavatmal जिल्ह्यामध्ये मशीना जमा झाल्या. आता आम्ही दोन वाजता तहसील कार्यालयात जाऊन ह्या मशीना आमच्या गळ्यामध्ये जे आहेत या मशीना आम्ही तिथं जाऊन जमा करणार. आणि शासनाकडे अशी आमची विनंतीची विनंती आहे की आमच्या जे मागण्या आहेत आमच्या कमिशन वाढीसाठी, वाढीच्या संदर्भात ज्या महागाईच्या निर्देशानुसार आम्हाला आता सध्याला एकशे पन्नास रुपये कमिशन एका क्विंटल मागे मिळते, प्रति क्विंटल एकशे पन्नास रुपये. तर शासनाकडे आमची अशी मागणी आहे की आम्हाला कमिशन न देता पर हेड पर दुकानदार तीस हजार रुपये प्रति महिना द्यावा, अशी आमची आग्रहाची शासनाकडे विनंती.